मग मला असं वाटतंय की आता गाडी मी विकावी का नवीन गाडी घ्यावी का आहे ती रिपेअर करावी. swift पेट्रोल दोन हजार दहाची गाडी चार वर्षापूर्वी विकत घेतली आणि चार वर्षात रनिंगही चांगलं केलं, मायलेजही चांगलं मिळालं पंधराच्या पुढं, आणि रस्त्यात गाडीने कधीच त्रास दिला नाही. मग मला असं वाटतंय की आता गाडी मी विकावी का नवीन गाडी घ्यावी का आहे ती रिपेअर करावी, असा प्रश्न मला विचारला रमेश दादांनी. रमेश चव्हाण, राहणार देवगड, आज मला भेटण्यासाठी आले होते. असलमभाई सोबत होते. असलम मुल्ला त्यांचे मित्र रमेश चव्हाण जे देवगडला असतात. गाडी घेऊन आले, गाडी सोडली, चर्चा केली माझ्यासोबत. म्हणून माझ्याजवळ चहा नसतो वर्कशॉपला, म्हणून मी येताना चहा घेऊन आलो तिकडनं. चहा पिले ते, जास्त वेळ बसले नाहीत. मीही गडबडीत असल्यामुळे त्यांना एस्टिमेट करून दिलं आणि मी सल्ला दिला की गाडी जर चार वर्षात तुम्हाला त्रास दिली नाही तर याच्यापुढे तुम्हाला गा का गाडी त्रास देईल? कारण नवीन गाडी घ्यायची म्हटल्यावर आता नऊ दहा लाख रुपये जाणार, परत लोन केलं तर इंटरेस्टही जाणार. मग त्यापेक्षा याच गाडीला म्हटलं आपण थोडाफार खर्च करू. मग मला म्हटले मला टाईप बदलायची आहे गाडीची. मी म्हटलं ठीक आहे, आपण टाईप चेंज करू त्याचा. आता ही टाईप थ्री आहे, टाईप फोर करू, टाईप टू असेल तर टाईप थ्री करू. काय काय बदलायला लागते व्यवस्थित पहा. आज मी तुमच्यासमोर सगळं मांडणार आहे की गाडी जुन्याची नवीन कशी करता येते कमी खर्चामध्ये, जेणेकरून तुम्हालाही काहीतरी गाडीत नवीन वाटतं. रोज रोजचा गाडीचा ते कंटाळा येत नाही. चला बघूया आता कसं कसं काय काय बदलायचं आहे ते. तर ही आहे गाडी swift desire दोन हजार दहाची. मी अगोदर चेक केलं की ॲप्रन दोन्ही चांगले आहेत, दोन्ही बरे आहेत. बघा, ॲप्रन जर सडलेले असतील तर मी ह्या गाडीचं कामच केलं नसतं, कारण ॲप्रन चांगले असतील तर गाडीचं काम करण्यात मजा आहे. जर गाडी खराबच असेल आणि आपण त्याला प्रयत्न केला कितीही चांगलं करायचं तर ना रमेश साहेबांचं समाधान झालं असतं ना माझं, आणि मग नाती खराब होतात. अशामुळे चेक केलं की रनिंग बोर्ड सगळे व्यवस्थित आहेत का. आता त्यानंतर मी गेलो मागं. मागे गेल्यानंतर हे बघा, हे थोडंसं इथं सडलेलं आहे. देवगडची गाडी आहे, ह्युमिडिटी तिथं जास्त असते, त्यामुळं सडासडी थोडी असणारच. डिक्की चेक केली, गाडी बरी वाटली, तयार केली तर त्यांना आणि पुढं पाच दहा वर्ष गाडी चांगली चालेल आणि रिपासिंगही येणार आहे म्हटले. मग म्हटलं ठीक आहे, मग आपण तयार करूया. आता त्यांनी चार वर्षापूर्वी जी गाडी घेतली, हे सीट कवर, ह्या सीट कवरच्या आत अनेक सीट कवर आहेत, ते काढून बघणार आपण. पूर्ण टॉप इंटिरियर सगळा क्लिअर करणार, चकाचक करणार. त्यांना मी सांगितलं माझ्याकडे टेप एक आहे, तुम्हाला गिफ्ट देणार आहे, याच्या जागेवर बसू आपण.
आता कामाची चर्चा करूया की काम कसं कसं करून देणार आहे. आता मी काय काय करणार आहे, मी एक बोनेट, हे दोन फेंडर, हे दोन हेडलाईट आणि पुढचा बंपर, ग्रिल आणि फोग लॅम्प सगळे एम जी पीचे घालणार. आणि मग पाठीमागं जाणार मी. समजा D L L E D light येतात पाठीमागं, ह्याच्या पुढच्या टाईपसाठी बघणार आहे. जर डिक्की हीच मॅच झाली तर ठीक, नाहीतर मग थोडंसं क्वार्टर पॅनलला अल्टर करायला लागतं, ते करणार. दोन टेल लाईट, पाठीमागचा बंपर, गरज पडली तर डिक्की, नाहीतर मग नाही. आता ह्याच्या पुढं आपण काय करतोय, मी जनरल करणार आहे. जनरल म्हणजे कसं असतं बघा. आता हे इंजिन बाहेर काढणार, क्लच प्लेट प्रेशर बदलायची आहे, बूस्टरचं काम आहे, थोडंसं हार्ड आहे ब्रेक. आणि हे इंजिन कंपार्टमेंट पूर्ण क्लीन करणार, धुणार, चकाचक करणार, गरज वाटली तर कलर मारणार, वायरिंग, इंजिनचं लूम सगळं काढून जिथे जिथं वायरिंग हार्नेस हार्ड झालं असेल ते चेंज करणार, टेपिंग करणार, आतमध्ये सगळ्या सीट काढणार, डॅशबोर्ड रिमूव्ह करणार, आतमध्ये कुठं कुठं छोटं छोटं सडासडी असेल ते पॅचवर्क करून त्याला कलर करणार, डॅशबोर्ड पूर्ण बाहेर काढणार, ह्या सीटा सगळ्या पूर्ण बाहेर काढणार. म्हणजे हे बेल्ट, वरचा टॉप सगळं काही काढून, डोअरची ट्रिम काढून लॉकला ग्रीसिंग करणार. परत जे रॅचेट आहेत चारीचे चारी पॉवर विंडोचे तेही ग्रीसिंग होणार. गरज लागली तर हे गोट जर हार्ड असतील तर चेंज केले जातील, हे गोट चेंज केले जातील. हे हे जनरल कामाची पद्धत आहे की पंधरा वर्ष पूर्ण होतात गाडीला. आता असं जर आपण काम केलं तर आणखी एक पाच दहा वर्ष गाडीची लाईफ वाढते बघा. आणि जर तुमच्याकडे अशी गाडी असेल तर त्याला या पद्धतीनं पंधरा वर्षानंतर काम करून घ्या, जर गाडी सडली नसेल तर. आणि देवगडवरून सव्वाशे किलोमीटरवरून गाडी जर आपल्याकडे येते म्हणजे जबाबदारी ही मोठी आहे आणि कामाची गुणवत्ता आणि कमी रेट याच्यामध्ये गाडी बनवून द्यायची आहे.